तर बघा, फसवणुकीची व्याख्या समजून न घेता बनावट कागदपत्र तयार करून फसवणूक म्हणणं चुकीचं आहे, असं कोकाटेंच्या वकिलाचा युक्तिवाद आहे. कोकाटेंनी घेतलेल्या सदनिका दुर्बल घटकांसाठी होत्या. अर्ज करताना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद या वर्षाचा उत्पन्न दाखला आवश्यक आहे. तर कोकाटेंचं दर महिन्याला उत्पन्न पंचवीसशे रुपये होतं. कोकाटेंचं वार्षिक उत्पन्न तीस हजारांपेक्षा कमी होतं. कोकाटे त्या घरासाठी पात्र आहेत, असा युक्तिवाद कोकाटेंच्या वकिलांनी आज कोर्टामध्ये केला. तर याचिका करणाऱ्या वकिलांचा युक्तिवाद बघा काय होता. कोकाटे सभापती होते, त्यांनी जे केलं त्याची कल्पना होती. अर्ज भरून दोन्ही भावांनी घर लाटली. तर कोकाटेंचे भाऊ कंत्राटदार होते. कोकाटे आणि त्यांच्या भावाची पंचवीस एकर जमीन होती, असा युक्तिवाद याचिका करणाऱ्या वकिलांना केलेला आहे. तर दोघं आर्थिक दुर्बल प्रवर्गात येत नव्हते. कोकाटेंनी मंत्री असून गरिबांची घरं लाटली. तर कायद्याची माहिती असतानाही गरिबांच्या प्रवर्गातून त्यांनी अर्ज दाखल केला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.